Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालतीची सुरुवात. इचलकरंजी शहर व परिसरासह ग्रामीण भागामध्ये मीडिएशन व इतर विविध विषयांची माहिती करून देण्याच्या हेतूने फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालतीची सुरुवात हातकणंगले तालुका विधी सेवा समिती इचलकरंजी अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन श्री एम ए भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय न्यायाधीश सर्वश्री H O Wani, B T Yengde, D G Patwe, S D Wankhede, M M Chaudhari, S S Pednekar व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल हे उपस्थित होते. यावेळी फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालत व्हॅनचे पूजन जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन श्री एम ए भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. फिरते विधी सेवा केंद्र व लोक अदालत योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कबनूर, ग्रामपंचायत रुई, ग्रामपंचायत खोतवाडी व ग्रामपंचायत कोरोची येथील ग्रामपंचायतींना भेटी देऊन उपस्थितांना माहिती देऊन मीडिएशनचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. दी इचलकरंजी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही बी चव्हाण यांनी कबनूर येथील ग्रामपंचायतीत मार्गदर्शन करताना मध्यस्थी व लोक अदालतमध्ये प्रकरणांची निर्गत करण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी भरावी लागत नाही व कोर्ट फी भरलेली असल्यास कायद्यानुसार कोर्ट फीची रक्कम परत मिळते, तसेच लोक न्यायालयाच्या निवड्याविरुद्ध अपील नाही वगैरे माहिती देऊन अधिकाधिक लोकांनी मध्यस्थी व लोक अदालत या सुविधेचा लाभ घ्यावा याबाबत अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार advocate Vijay Shingare, advocate Mahesh Kamble, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Rajput, advocate Deepali Hanbar, माजी अध्यक्ष advocate V B Chavan, advocate Amit Singh, advocate Dheeraj Parakh, advocate advocate Krishna Khandelwal, advocate Deepak Sutar, advocate Vaijnath Patil, advocate Dattaji Kamble यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.